हॅलो मित्रांनो, बँक ऑफ बडोदामध्ये एक नोटिफिकेशन आलेली आहे पाचशे जागेकरिता. फार महत्त्वाची नोटिफिकेशन आहे, परमनंट जॉबची नोटिफिकेशन आहे. क्लास फोरची पुन्हा एकदा नोटिफिकेशन आहे, कारण की त्याच्या खूप साऱ्या जागा येत आहे. एक बत्तीस हजार पेमेंटवाली परमनंट जॉब एका साध्या पेपरवरती असलेली ती ही नोटिफिकेशन आहे. मी चालू करण्यापूर्वीच काही गोष्टी सांगू इच्छितो. ही पोस्ट ऑफिस अटेंडंट किंवा पिऊन या पदासाठी आलेली ही भरती आहे पाचशे जागेची साधारण. आता ही पोस्ट अटेंडंट किंवा क्लास फोर आपल्याला दिसते आणि आपला त्याकडे पाहण्याचा एक दृष्टिकोन आहे, त्याबद्दल काहीच वावगं नाही. परंतु जर कोणी प्रायव्हेट बँकेत जॉब करतोय, तिथे त्यांनी काय केलं आहे तर पोस्टचे नाव फार मोठे दिले आहे, रिलेशनशिप मॅनेजर किंवा असे बऱ्याच प्रकारचे नाव, परंतु त्यांची सॅलरी ही जेमतेमच आहे, अठरा वीस हजार बावीस हजार किंवा त्यांच्यावरचं वर्कलोडही तितकं आहे. मग त्याच्या कम्पॅरिझनमध्ये ही एक भरती आलेली आहे पिऊन किंवा ऑफिस अटेंडंट या पदाकरिता आणि त्याची सॅलरी आहे बत्तीस हजार. नेमकी ही नोटिफिकेशन काय त्याबद्दल आज आपण जाणून घेऊ. सर्वप्रथम हा फॉर्म भरणं चालू झालेलं आहे, ऑनलाईन रजिस्ट्रेशन तीन मे पासून ऑनलाईन रजिस्ट्रेशन चालू झालेले आहे आणि ऑनलाईन फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे तेवीस मे. तेवीस मे पर्यंत आलेला हा फॉर्म आहे. त्यासोबतच मी संपूर्ण माहिती तुम्हाला देऊ इच्छितो की काय नोटिफिकेशन आहे एक्झॅक्टली. तर संपूर्ण इंडियामध्ये ही नोटिफिकेशन आलेली आहे. त्यामध्ये जर पाहतो म्हटलं तर महाराष्ट्रामधनं जागा पाहतो म्हटलं काही तर महाराष्ट्रामध्ये सिम्पली सर्वात खाली तुम्हाला दिसत असेल, महाराष्ट्रामध्ये एकोणतीस जागा आहे. याच्या एकोणतीस जागा म्हणजे तशा दिसायला कमी वाटत असेल पण फार जास्त जागा आहे एकोणतीस म्हणजे, कारण की number of application state wise फार कमी येतील, अशा रिक्रुटमेंट येतात आणि निघून सुद्धा जातात आणि कुणी फॉर्म सुद्धा याच्या भरत नाही, त्यामुळे याच्यामध्ये कॉम्पिटिशन फार कमी असेल. त्यानंतर या प्रत्येक स्टेट वाईज मी जागा दिलेला आहे, तुम्ही कुठल्याही स्टेटमधनं भरू शकता, परंतु नेमका एक क्रायटेरिया कुठे कमी पडतो ते तुम्हाला मी सांगतोय. सो सध्या लक्षात घ्या, महाराष्ट्रामध्ये एकोणतीस जागा आहे आणि त्यासोबतच ही जी पोस्ट आहे नेमकं त्यासाठी लागणारं क्वालिफिकेशन काय आहे तर बघा, पाचशे ह्या जागा होत्या, त्याच्यामध्ये मिनिमम एज जे दिलेलं आहे अठरा ते सव्वीस आहे. मी त्यानंतर रिझर्वेशन बद्दलही सांगतोय की किती रिलॅक्सेशन आहे आपल्याला अकॉर्डिंग टू रिझर्वेशन. याच्यासाठी महत्वाचा मुद्दा काय आहे तर दहावी पास असणे गरजेचं आहे, त्याच्या पलीकडलं कुठलंही क्वालिफिकेशन मागितलेलं नाही आहे. याचा अर्थ असा मुळीच नाही की ग्रॅज्युएशन झालेला मुलगा फॉर्म भरू शकत नाही, भरू शकतो, कारण की तो दहावी करूनच ग्रॅज्युएशन करत आहे किंवा ग्रॅज्युएशन झालेलं आहे. सो प्रत्येक दहावी पास असलेला, अठरा वर्ष पूर्ण असलेला कॅन्डिडेट हा फॉर्म भरू शकतो. त्यासोबतच या फॉर्मबद्दल पाहते वेळेस जे काही बेसिक आयडिया ते आपल्याला क्लिअर असायला हवे. या पोस्टचं जे नाव आहे ते राहणार आहे ऑफिस अटेंडंट आणि ब्रॅकेटमध्ये त्यांनी दिलेलं आहे पिऊन, ऑफिस अटेंडंट किंवा पिऊन. आणि त्यासोबतच मी इथे तुम्हाला दाखवतोय त्याचा पे ग्रेड नेमका काय आहे. पे ग्रेड जो त्याला एकोणीस पाचशेचा बेसिक देऊन त्यानंतर त्याचे जे प्रमोशनल लेवल्स म्हणा किंवा त्याची जे सॅलरी आहे त्याबद्दल हा संपूर्ण चार्ट दिलेला आहे. साधारणतः इन हँड सॅलरी तेहतीस हजार रुपयापर्यंत जाईल असा हा एक जॉब आहे.
आता त्यासोबतच नेमकं या जॉबमध्ये सिलेक्शन कसं घ्यायचं, नेमकं एज रिलॅक्सेशन किती आहे, कारण की बऱ्याच जणाला वाटतं की अठरा ते सव्वीस वर्षाचे मुलंच हा फॉर्म भरू शकतात, परंतु रिलॅक्सेशन जर पाहतो म्हटलं तर एस सी एस टीमध्ये पाच वर्ष, याचा अर्थ सव्वीस प्लस पाच म्हणजे एकतीस वर्षापर्यंत एस सी एस टीमध्ये फॉर्म भरू शकतात, एकोणतीस वर्षापर्यंत ओबीसीमध्ये फॉर्म भरू शकतात आणि बाकी जे पर्सन मतलब डिसेबिलिटीज आहे, दिव्यांग आहे, त्यांच्याकरिता अजून दहा वर्षाचे रिलॅक्सेशन आहे. अप्लिकेशन जे तुम्हाला देत आहे फी, त्याबद्दल सांगायचं झालं तर सहाशे रुपये फीस दिलेली आहे. कोणाला तर general candidate, E W S candidate आणि ओबीसी कॅन्डिडेटला, आणि शंभर रुपीज फी आहे for S C, S T, P W D and woman candidate. Again इथं very important, woman candidate is there, की वुमन कॅन्डिडेटला फी किती असेल, शंभर रुपये. त्यानंतर आता नेमकं या भरतीसाठी सिलेक्शनचा क्रायटेरिया काय दिलेला आहे, तर सिलेक्शनचा क्रायटेरिया हा इतका सिंपल दिलेला आहे का तुमचा एक पेपर होणार आहे आणि पेपर महत्वाचा आहे, सर्वात इम्पॉर्टंट, या पेपरच्या भरोशावरच तुमचं सिलेक्शन होणार आहे. परंतु जर खूप जास्त फॉर्म आले, कारण की बँक ऑफ बडोदाची अपेक्षा नाही की खूप जास्त फॉर्म येतील, पण जर आले तर आम्ही मात्र आमच्या हिशोबानं थोडा बहुत चेंज करू, साधारणतः चेंज होत नाही. आता तुम्हाला आधी पडलेला प्रश्न होता, मग आम्ही गुजरातमधनं फॉर्म का नाही भरायचा, तर हा पेपर पास झाल्यानंतर एक एल पी टी टेस्ट म्हणजेच लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्ट, म्हणजे साधारणतः महाराष्ट्रात ड्युटी करायची आहे तर मराठी बोलता येतं का, मराठी समजतं का, अशा साधारणतः टेस्ट कंडक्ट केल्या जातात. त्या कारणामुळे महाराष्ट्रात तुम्ही फॉर्म भरत असाल तर तुम्हाला या टेस्टचं कसल्याच प्रकारचं टेन्शन नाही, याला लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्ट. परंतु सिलेक्शन हे लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्टवर जास्त नसून सिलेक्शन या मार्कावरती आहे. त्यामध्ये पुन्हा एकदा एक पेपर आहे, इंग्लिश असेल त्या पेपरमध्ये पंचवीस प्रश्न पंचवीस मार्काकरिता. त्यानंतर तुम्हाला जनरल अवेअरनेस म्हणजे जी के असेल पंचवीस प्रश्न पंचवीस मार्काकरिता. इलेमेंटरी अर्थमॅटिक याचा अर्थ मॅथमॅटिक्स होतो, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड हा असेल पंचवीस प्रश्न पंचवीस मार्काकरिता. आणि सायकोमॅट्रिक टेस्ट यालाच म्हणतात रिझनिंग, रिझनिंग असेल तुम्हाला पंचवीस प्रश्न पन्नास. सो असा शंभर प्रश्न शंभर मार्काचा पेपर आहे. पूर्ण वेळ पेपरसाठी मिळालेला आहे ऐंशी. क्लिअर आहे. आता महाराष्ट्रामध्ये आपण जर फॉर्म भरत असू तर पेपर आपला तीन भाषेत असेल, मराठी, हिंदी आणि इंग्रजी. तुम्हाला वाटेल ती भाषा तुम्ही पेपरमध्ये चूज करून पेपर सॉल्व्ह करू शकता. सोबतच या पेपरमध्ये कुठलीच निगेटिव्ह मार्किंग नाही. सो हा असा साधा सरळ सिंपल पेपर आहे, जो पेपर एक ते दोन आता याचा फॉर्म भरणं झाल्यानंतर एक ते दीड महिन्यामध्ये तो कंडक्ट होईल, रिझल्ट लागेल, एल पी टी करिता बोलवला जाईल आणि लगेच जॉईनिंग देण्यात येईल. सो तुम्हाला वाटल्यास तुम्ही हा फॉर्म भरू शकता. त्या फॉर्मची सर्व इन्फॉर्मेशन मी तुम्हाला दिलेली आहे. ते फॉर्म अप्लाय करण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही ते डिस्क्रिप्शनला क्लिक करू शकता आणि त्या लिंकवरती जाऊन फॉर्म भरू शकता. So thank you, thank you so much.